शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांनी धुळे जिल्ह्यात पक्ष संघटन वाढीसाठी जोरदार प्रयत्न चालवले असून त्यांच्या नेतृत्वात आतापर्यंत असंख्य युवकांनी पक्षात प्रवेश केलाय. पक्ष प्रवेशाचा हा धडाका सुरूच असून काल देखील सतीश यांच्या नेतृत्वात शिरपूर तालुक्यातील असंख्य तरुणांनी शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा नंदुरबार इथं धुळे व नंदुरबारचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडला. यावेळी शिरपूर तालुक्यात शिवसेनेची ताकद आणखी वाढली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांना प्रेरित होऊन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या कार्याने प्रभावित होऊन आपण पक्षप्रवेश केल्याचे यावेळी युवकांनी सांगितलंय.
नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राम भैया, शिरपूर तालुक्यातील युवा सेनेचे पदाधिकारी, आपले पदाधिकारी, दोघं प्रमुख, ग्रामीणचे बी शहरातले बी, आणि शिवसेनेवर विश्वास व्यक्त करून या ठिकाणी प्रवेशासाठी आलेले माझे सर्व तरुण मित्रांचं मी सर्वप्रथम तुमच्यापैकीच एक पण शिवसेनेचा प्रमुख या नात्याने मनापासून स्वागत करतो की आपण शिवसेनेमध्ये येत आहात. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांचे हात मजबूत करण्यासाठी तुम्हाला मला सगळ्यांनाच काही ना काही जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत आणि त्या माध्यमातूनच आपण सगळेजण एकमेकाशी जुळत आहोत. सरकारच्या योजना भरपूर आहेत, पण त्या तळागाळापर्यंत गेल्या पाहिजे, लोकांना त्या कळल्या पाहिजे, त्यांना त्या प्रक्रियेमध्ये आणलं पाहिजे. तेच काम खऱ्या अर्थानं, हे बेटा चहा नको देऊ, जेवायलाच वाढवेल डायरेक्ट. तेच काम खऱ्या अर्थानं शिवसैनिकाचं असतं आणि तेच काम तात्या बी करतोय, मी बी करतोय. माझ्या ऑफिसमधून सुद्धा हजारो लोकांचे फॉर्म भरले जातात. मी गेल्या 2-4 वर्षापासून मी माझं जुनं जिथं ऑफिस होतं तिथं सुद्धा सेतू चालवतो आणि लोकांचे सगळे दवाखान्यापासून तर 100% काम निशुल्क लोकांचे आपल्या कार्यालयातून शिवसेनेच्या माध्यमातूनच व्हायला पाहिजे अशी माझी बी अपेक्षा आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्याची सुद्धा अपेक्षा आहे. सरकार आपलं आहे, नेता आपला आहे, ठीक आहे, खालच्या स्तरावर अडचण आहे. तुम्हाला बी थोडंफार आमदाराची अमरीश भाईची अडचण असेल, तीच अडचण मला बी डॉक्टर गावित, हिना गावित यांची होती. आता एका पेशंटचा औषध उपचार केला लोकसभेमध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने, तर आता एक राहिला आहे, चालूच राहतं. आमचं रोजचं भांडण आहे. काल माझी सकाळी पत्रकार परिषद झाली, त्यांची रात्री झाली. एकमेकांना टकोरे दिल्याशिवाय आम्ही बी झोपत नाही आणि आम्हाला संघर्षाची सवय पडली.
आम्हाला संघर्षाची सवय पडली, आम्ही 25 वर्षापासून संघर्ष करतो आहोत. पण शेवटी बांधिलकी या नंदुरबार जिल्ह्याशी, या परिसराशी, आपल्या खानदेशशी आमची आहे, आपली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये आपण मुख्य प्रवाहाशी जोडले जातात आहे. आज आपण कमजोर असू शिरपूरमध्ये, मान्य आहे मला. हा सगळा काही अमरीशभाईने सुद्धा मला वाटतं मागच्या वेळेला 41,000चा लीड दिला होता, बरोबर? आता लोकसभेमध्ये अमरीशभाईने एवढे प्रयत्न करे, देवेंद्रजी सुद्धा सभेला आले तिथं, तरी सुद्धा 16,000चा लीड आहे. आमच्या नंदुरबारमध्ये सुद्धा मी मागच्या वेळेला आजारी होतो, मी मद्रासमध्ये उपचार करत होतो. नंदुरबारमध्ये सुद्धा 75,000चा लीड एकट्या नंदुरबार विधानसभेमध्ये खासदाराला मिळाला होता. विजयकुमार गावित साहेब जेव्हा आमदार म्हणून उभे राहिले तेव्हा सुद्धा तात्या आपली युती होती भाजपा आणि शिवसेनेशी, आम्ही प्रामाणिक होतो. आम्ही नवा नवा शिवसेनेमध्ये तेव्हा प्रवेश केला होता. आम्ही उद्धव साहेबांना वचन दिलं होतं की आम्ही प्रामाणिकपणे काम करू, पण आम्ही त्यांना मदत केली म्हणून त्यांना बी तेव्हा 75,000चा लीड मिळाला. पण त्यांनी आमच्या पाडवी जेव्हा शिवसेनेचा उमेदवार अक्कलकुव्यामध्ये होता तेव्हा त्यांनी सुद्धा गद्दारी केली. तिथं त्यांचा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार त्यांनी अपक्ष उभा केला, त्याने 20,000 मतं खाल्ली. नाहीतर आपला आमदार 1,600 मतांनी पडलाच नसता, 1,800 मतांनी आपलाच आमदार तिथं निवडला असता. पण धुळ्यामध्ये सुद्धा तेच झालं. तुझाच मित्र अपक्ष उभा राहिला, राजू बाबाला भारतीय जनता पक्षानेच अपक्ष उभं केलं. आणि शिवसेनेचे जिथं माणसं होती तिथं मुद्दामून महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 40 आमदार शिवसेनेचे पाडायचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. म्हणून आमच्या 55च आमदार राहिले. त्यांना वाटत होतं 90च्या पुढे आमदार आले तर उद्धव साहेबांची ताकद वाढून जाईल. आणि म्हणूनच दुर्दैवानं आपल्याला छळण्याचं काम सत्तेमध्ये राहून सुद्धा त्यावेळेला झालंय. त्याची पुनरावृत्ती आता होणार नाही याची काळजी सर्व घेतात आहे. पण नंदुरबार विधानसभेमध्ये सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीत आपण तर त्यांना विरोध केला नाही जाहीर, पण तरी सुद्धा त्यांनी एवढे परिश्रम केले, पण लोकांनी 33,000च मतं जास्त दिली 75,000च्या ऐवजी. कारण लोकांनीच ही निवडणूक या वेळेला ताब्यात घेतली होती. लोकच एक बी पुढाऱ्याचं ऐकत नव्हतं, तुमचं माझं कोणाचं बी लोक ऐकत नव्हतं. पहिले तरी सरपंचाने मान दिला तर सरपंचच निवडणूक करी टाके, तोच पेटी भरी दे. पण आता ती परिस्थिती नाही होत. सरपंचाचं बी कोणीच ऐकत नव्हतं, गावाच्या प्रमुखाचं कोणी ऐकत नव्हतं. आणि अशा याच्यात जी एक बदलाव आला आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या लोकसभा मतदार, कारण तुम्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्याशी जुळलेले आहात. आम्ही काही चांगलं केलं तरी सुद्धा तुम्हालाच आहे त्याचं श्रेय, आणि आम्ही काही वाईट केलं तरी तुम्हालाच भोगावं लागेल. म्हणून आम्ही या जिल्ह्याच्या मुख्यालयाला प्रामाणिकपणे पक्षाचं कार्य करत असतो, पक्षाची सेवा करत असतो. आज तुम्ही सगळेजण तात्याच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, कारण तात्याकडे शिरपूरची जबाबदारी आहे, मनोज मोरेकडे शिंदखेड्याची जबाबदारी आहे. धुळे विधानसभेमध्ये आता मी, तात्या, मला पण एकनाथ शिंदे साहेबांनी धुळे विधानसभा शहराची आणि अक्कलकुवा विधानसभेची जबाबदारी दिली आहे. आणि मला आत्मविश्वास आहे की शिवसैनिक जर प्रामाणिकपणे लागले तर त्या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचाच आमदार निवडून येईल. ताकद आपली आहे. फक्त आपल्याला सगळ्यांना एकत्र, मतलब हम सब एक है, हम एक एक सब हम है और हम सब मैं हूं, ऐसा सोच के ही काम करना पड़ेगा की वो नाही, उमेदवार भी मीच आहे. प्रत्येक जण विचार करेल की मीच उमेदवार राहील तेव्हाच काम करेल, तर नाही होऊ शकत. आता याच्यानंतर विधानसभेनंतर तुमची माझी निवडणूक येणार आहे. मग ती नगरपालिकेची असेल, जिल्हा परिषदची असेल, पंचायत समितीची असेल, आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपलं भविष्य अवलंबून आहे. कार्यकर्ते तिथून निर्माण होतात. मी स्वतः सुद्धा जिल्हा परिषदेतून जन्माला आलो राजकीय जीवनात. मी 1992 मध्ये पहिली निवडणूक लढलो, कोणी मला ओळखत नव्हतं आणि धुळे जिल्हा परिषदचा एकत्र जिल्हा असताना अध्यक्ष झालो. आताही माझा मुलगाही जिल्हा परिषदच लढला आणि एकंदरीत नगरपालिका, जिल्हा परिषद हीच कार्यकर्ते घडवणाऱ्याची फॅक्टरी आहे असं म्हणतात. त्यावेळेला आपल्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला पक्षाची मदत व्हायला पाहिजे. पक्षाची ताकद जर आम्ही वाढवली तर आमची निवडणूक सुद्धा सोपी होईल, याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. मी परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांचा प्रवेश आपण शिवसेनेच्या पक्ष कार्यालयामध्ये करून घेऊ. ही शिवसेना भवनच आहे, पण फक्त तिथं आपल्या.